हातातच प्या.
प्या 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 ना.
तोंडाला लाव.
लावा लावा. फोटो काढा. आई बापरे, परेशान झाली.
हो, काय
थोडं लावा ना, थोडं लावा ना.
थोडं थोडं ते ते थोडं थोडं
तिकडे पहा. हा.
यांना काम इनको देऊ.
घ्या तुम्ही, घ्या.
सामाजिक सभागृह तोडल्याच्या कारणावरून उपोषण चालू होते. आज नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव साहेब, फुलंब्री पोलीस स्टेशनचे पी आय व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे यांच्या प्रयत्नातून त्या अ, सभागृहाला तोडणाऱ्यांवर व त्याची नासधूस करून तेथे शेटर बसवणाऱ्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे. याची एफ आय आरची प्रत त्यांनी आम्हाला दिलेली आहे. व काही लोकांचा असा गैरसमज आहे की ती जागा ही मंदिराची आहे, तर ती जागा मंदिराची नसून ती जागा नगरपंचायतच्या मालकीची आहे व पी डब्ल्यू डी यांनी तेथे पंचवीस पंधरा अंतर्गत सभा सभागृह बांधून दिलेले आहे व ते सभागृह बांधून नगरपंचायतच्या स्वाधीन केलेले आहे. याचे सर्व कागदपत्र आमच्याकडे आहे. तर या असा गैरसमज कुणीही करू नये की ती जागा मंदिराची आहे. ती जागा ही नगरपंचायतचीच आहे. यामुळे आज आम्ही या ठोंबरे साहेब, सी ओ साहेब व पी आय साहेब यांच्या प्रयत्नाने झालेल्या एफ आय आरवर आम्ही आज हे उपोषण उपोषणास स्थगिती देत आहोत व पुढील कारवाई पी आय साहेब यांनी चांगली करावी ही आम्हाला अपेक्षा आहे आणि ती ते करतील एवढे बोलतो.
नगरपंचायत फुलंब्री इथे जे सभागृहाच्या संदर्भात जे आपल्याकडं अ, जे नगरपालिकेचे सी ओ साहेब यांनी जे तक्रारीवरून जो गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संदर्भात अ, आपले जे भगवान गंगावणे साहेब आहेत त्यांनी अ, पुष्पाताई मोरे, अ, प्रधान, दयाबाई प्रधान आजी यांनी पाठपुरावा केला आणि त्यामधून आपण म्हणजे जे गुन्हा दाखल झाला सी ओ साहेबांच्या तक्रारीवरून, त्यानंतर त्या आपण तपास अ, त्या गुन्ह्याचा तपास केलेला आहे आणि पुढील कारवाई करत आहोत.
सभागृहावर दावा केला.
नगरपंचायतच्या सभागृह तोडफोड प्रकरणी तक्रार आम्हाला प्राप्त झाली. त्यानुसार आम्ही अ, त्याची पाहणी करून अ, संबंधित अ, जी तोडफोड ज्यांनी केली होती त्यांच्यावर पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आणि अ, ज्यांनी तोडफोड, ज्यांनी अनधिकृत अ, गाळे तिथे उभारले होते ते गाळे जप्त केले, त्याचं सामान सुद्धा जप्त केलं आणि त्याच्यानंतर ते सामाजिक सभागृह जे अ, आम्हाला पीडब्ल्यूडीने हस्तांतर हस्तांतरित केलं तर ते पूर्ववत करण्याचं काम सुद्धा आम्ही तात्काळ चालू केलेलं आहे. एक एखाद्या आठवड्याच्या आत ते सभागृह तुम्हाला पूर्ववत दिसेल आणि ज्यांनी कोणी अ, अ, सभागृहाचं अशी गाळे काढण्याचा प्रकार केलाय त्यांच्याविरोधात आम्ही पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली.
ती जागा मंदिराची आहे का नगरपंचायतची?
अ, आम्ही त्याचे डॉक्युमेंट्स आहेत आमच्याकडे, ती जागा नगरपंचायतची मानली.
धन्यवाद सर.